चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381. एप्रिलपासून कणकवलीकरांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत होता. मात्र शिवडाव धरणाचं पाणी गडनदी पात्रात दाखल झाल्यानं कणकवली शहरवासियांना मोठा दिलासा मिळालाय. गतवर्षी कणकवली तालुक्यात सरासरीपेक्षा 20% कमी पाऊस झाला होता, तर गडनदी पात्रातील बंधाऱ्यांना गळती लागली. त्यामुळे एप्रिलपासूनच कणकवली शहर आणि तालुक्यातील अन्य गावात पाणी टंचाईच्या झळा तीव्र झाल्या होत्या. कणकवली शहराला पाणी पुरवठा होणाऱ्या कोंडीतही पाणीसाठा कमी झाला होता. यावर पर्याय म्हणून नगरपंचायतीनं या परिसरातील गाळ उपसा केला. तसेच बंधाऱ्याच्या वरील भागात शिल्लक असलेलं पाणी आणून शहरवासियांना पाणी पुरवठा सुरळीत ठेवला होता. मात्र हा पाणीसाठा देखील आटत चालल्यानं पाटबंधारे विभागाला शिवडाव धरणातील पाणी सोडण्याबाबतचं पत्र दिलं होतं. त्यानुसार 1 मेला शिवडाव धरणातून नदीपात्रात पाणी सोडण्यात आलं. हे पाणी गडनदी पात्रातील शहर हद्दीमध्ये दाखल झालं. त्यामुळे आता पाऊस पडेपर्यंत कणकवली शहरवासियांची पाणी टंचाईतून सुटका झाली आहे. शिवडाव धरणाचं पाणी गडनदी पात्रात आल्यानं कणकवली शहराबरोबरच सांगवे, हरकुळ, हळवल या नदीकाठच्या गावांच्याही नळ योजना पुन्हा कार्यान्वित झाल्या. उमेश बुचडे, Kokansad live, Kankavli. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.